आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा शहरासह तालुक्यात वाढतोय पारा, अंगातून घामाच्या धारा. उमरगा शहराचे तापमान 34 अंशावर. उन्हाचा पारा चढल्याने उकाडा हा त्रासदायक होतो आहे. गुरुवारी शहराचे कमाल तापमान 34 अंशावर गेले. सध्या दिवसभर उन्हाचा तडाखा असल्याने रस्त्यावर शुकशुकाट दिसून येतोय. उन्हापासून बचावासाठी नागरिक हे ज्यूस, फ्रूट व लिंबू सरबतचा आस्वाद घेताना दिसून येत आहेत. नागरिकांकडून छत्री, गमछा, रुमाल व टोपी घेऊन प्रवास करत असल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. उमरगा येथे पारा 34 अंशावर असून उन्हाचा चटका कायम असला तरी तापमानात चढ उतार सुरूच आहे. संध्याकाळी सकाळी उन्हाची तीव्रता जरी कमी असली तरी दुपारनंतर बाहेर पडणेही अवघड होते आहे. त्यामुळे नागरिक बाहेर पडताना छत्री, गमछा, डोक्यावर टोपी अथवा रुमालचा सर्रास वापर करीत आहेत. वाढत्या उष्णतेमुळे कलिंगड, द्राक्षे, खरबूज, सफरचंद आदी फळांच्या विक्रीत मोठी वाढ झाली आहे. या दरम्यान गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माठाची मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. शहरातील प्रमुख रस्त्यावर नागरिक छत्री, टोपी, गमछा, रुमाल, फळे व माठाची खरेदी करताना दिसून येत आहेत. आणखीन एप्रिल व मे महिना उजाडायचा असला तरी येत्या काही दिवसात उन्हाचा तडाखा आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आणि नागरिकांना आवाहन करण्यात येते आहे की कडक उन्हाळा असल्या कारणाने आपण छत्री, टोपी, रुमाल, गमजाचा वापर करावा. शक्यतो उन्हातून दुपारी बाहेर पडू नये, संध्याकाळी बाहेर पडावे असे आवाहन विश्वविनायक न्यूज परिवाराकडून करण्यात येत आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.